हाय सगळ्यांना, शुभ सकाळ. माझ्या यूट्यूब फॅमिलीला नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि नागपंचमीला बनणार आहे आज आमच्या घरी बेसनाचे लड्डू. तर तुमच्या घरी काय बनणार आहे नागपंचमीला कमेंटमध्ये सांगा. तर आम्ही तर बनवणार आहोत आज बेसनाचे लड्डू. रुपानं बेसनाच्या पुऱ्या काढून तयार केल्या आणि मिक्सरातून काढायच्याच होत्या, तर लाईट गेली.
कांदा ना जरा येईल खाऊ राहिले.
लाईट आल्यावर दाखवतोच तुम्हाला बेसनाचे लड्डू कसे बनवायचे ते. चला तर मग मी घेतो आता बकरायले पाणी पाजून. आणि घरात आईची न रुपाची चालू आहे लड्डू करायची तयारी बेसनाची. आई काढू राहिली इलायची आणि मी घेतो आता बकरायले पाणी पाजून. आपल्या बाया काही असो, आपल्या बायाचं चारा पाणी करा लागते म्हणजे करावंच लागते. आणि काय झालं तर आता खाली पाणी ठेवूनही पेत नाही, तसं वरच पाजा लागते त्याले पाणी. हे बा, हातात धरूनच पेतात पाणी. आणि आमची डोंबडी पा, आमची डोंबडी लय दिवस झाले पाहिली नशीन तुम्ही. <laughs> पे डोंबडे, पाणी पिया पा. पाण्याच्या इकडे पाहते नाही डोंबडे. आय डोंबडे, पा तिकडे मान करते, पण इकडे पाण्याच्या इकडे पाहत नाही ते, कारण की तिले सोडून पाणी पाजा लागते, जाग्यावर पाणी नाही पेत ते. एवढे तर नखरे आहेत आमच्या डोंबडूबाईचे. चला मग आता घरात काय काय लाडूची तयारी झाली करायची तुम्हाला दाखवतो मी मस्तपैकी. आज बनणार आहे लाडू बेसनाचे. वाव, रुपानं करून ठेवलं. <clears throat> लाईट आली तर मिक्सरमधून काढलंय मी, काढायचे होते ते. हे पा.
अरे डालडा टाकू आता? मी म्हटलं डालडा टाकू का? मग पाकातच टाकसा ना डायरेक्ट हे? टाकू पाकात टाकतो.
पाकात टाकतो ना डालडा मी पाकात.
हां. मग हे तसंच गरम कर बिगर तेलाचं आता.
हा, कर.
तर चालू आहे आता. पुऱ्या काढून डबल हे बारीक केल्या आणि बारीक करून डबल तेलातून काढायचे आहेत का तुपातून काढतात का डालड्यातून काढतात, दाखवतोच मी तुम्हाला, थांबा.
कोणी कोणी असं भाजते असं.
कोणी कोणी नाही, ते भाजलं न डालड्यात तवाच ते चांगले येतात लाडू.
मी डालड्यात भाजत असतो बाई हो.
आणि ते वरून टाकलं की ते लड्डू असे कडक येतात, नरम नाही येत.
कोणा नाही, मागच्या वर्षी मस्त गारा घेऊन जाते.
गारा नाही पाहिजे.
मला गारा आवडतात.
चांगले लागतात, मला आवडले होते बाई. आम्ही ना जवळेले केलते अर्ध्या किलोचे. हा माणूस म्हणे असे नाही पाहिजेत व. <laughs> त्याला पाकच कमी पडला.
चला तर मग आता डालड्यातच गरम करणं चालू आहे बेसन, कारण की तुपाचा बंधू खात नाही म्हणून डालड्यात चालू आहे गरम करणं.
आवडत नाहीत ना मले आता.
हे पा, कढई ठेवली मस्त गॅसवर आणि चालू आहे भाजणं. आणि आईची चालू आहे इलायची कुटणं टुचूक टुचूक. आणि तुम्ही म्हणसान की आता आई हे करते, रुपा ते करते, आणि तू काय करतं? तर मी करतो. मला तर 12 महिने माया बकऱ्याच्याच यात राहा लागते. चारा पाणी, झाड झूड, त्यानं चारा नाही खाल्ला तर त्याला कणी लाव, चुरी लाव, चुरी नाही खाल्ली तर कणी लाव, कणी नाही खाल्ली तर हिरवा चारा लाव, हिरवा चारा नाही खाल्ला की वायला चारा लाव. यातच माझी जिंदगी चालली सगळी.
त्याचं हे पाहिलं, मिक्सरातून काढा अशी भुक्की.
कायची?
साखरेची पिट्टी, खोबरं ओलं आणि त्याचे लाडू लेच मस्त.
झालं बकऱ्याचं चारा पाणी, झाड झुड नाही काढलं आणि त्याला विचरून नाही घेतलं थोडंसं, कारण इकडे मस्त वास येऊ राहिला किचनमध्ये. तर चला, तुम्हाला दाखवतो आता लड्डूचं काय चालू आहे. बापा रे, नारळाचे.
गॅसवरच ठेवा तर.
गॅस सुरू कर मग.
नारळाचे लड्डू चालू आहे का?
हम्म.
हो हो, मला वाटलं फक्त याचेच आहे का डाळीचे. तर आईनं केला पाक.
द्या बरं तो कपडा.
ते भाजलं का काय हो?
थोडंसं वाफ दिली त्याला.
थोडीशी वाफ दिली नाही. आणि त्याच्यात काही?
काहीच नाही त्याच्यात आता.
त्यात असते ना काही काजू बदाम वगैरे.
आमच्या वगैरेला पैसे नाही ना बाई मग.
टाक ना, थोडी टाक.
टाकले.
टाकले. मग चुडू दे खुशी.
तसे बी या टायमात ते फुरसे हिरवे होतात.
काय?
तेच नारळाचे लड्डू.
लायना डब्यात ठेवतो बाई मी. मला आवडतं त्याचे लड्डू.
कोणत्या डब्यात ठेव ग?
जरा ना.
खाली.
तर बनणार आहे आमच्या घरी पाखाचे लड्डू. पाक बनवला आहे ना मस्त. आणि नारळाचे बनवून राहिले बाप्पा लड्डू ही. आम्हाला किती लड्डू चांगले येत असतील, पण आईच्याच हातचे गोड लागतात आम्हाला पाखाचे लड्डू, म्हणून आईच बनवते आमचे लड्डू. पाणी पावसाळ्या हा, पाणी चालू आहे म्हणून चालू आहे तुमचं हे सगळं लड्डून बिड्डू. नाही तर नागपंचमीला येत असते तुम्ही वावरात निंद्याले, वावरात तर नाही म्हणून.
काय म्हणता म्हणजे रिकामपणा खायचा मेळ करून राहिलो ना आम्ही.
आमचं खाते बाई सकाळी.
सण ती
काही खायला नव्हतं देवा, बिराटा घेतल्या हो मान पडले.
सण तिवार असली की नाही खायची मजा येत असते फक्त. सण कासाठी बनवले? खायासाठी फक्त. हो हो, पचपच निघू राहिलं पाणी.
काय ते?
नाही कोणा खाल्ले बाई, मी खाल्ले ना बाई एकटी.
खोबऱ्याच्या लड्डू.
नाही नाही कोणा खाल्ले, मी खाल्ले.
त्याला हवा लागू दे, हवा. हवा लागली कडक होते ते जरासं, मग बांधायचे त्याचे लड्डू.
पाणी का निघू राहिलं ते? हे त्याचं तेल आहे ते.
तेल आहे.
हो का?
मग का ते पाणी निघू राहिलं?
ते असं केलं तर पुचकून वाजलं ते, म्हणलं पाणीच नाही.
पद्धतशीर पडला की नाही तो?
बांधल्या जातात ते.
बांधल्या जातात ते लाडू.
तेल आहे त्याचं.
तेल नाही टाकलं मी त्यासाठी, त्याच्यात डालडा नाही टाकला.
तेल आहे का?
खिसलं ना तिनं ते.
हे पा, दोन्ही लड्डूचं झालं आता मिश्रण तयार आमचं, बेसन आणि नारळ. आता ते थंड व्हायला फिरवा लागते आणि थंड झाल्यावर मग बांधा लागतात त्याचे लाडू. तर चला मग फिरवा, आता फिरवत बसा थंड व्हायलो. लय चांगले झाले लाडू, पण एवढा नाही खात ना मी.
त्यालेच काय हे आहे, डायरेक्ट शॉर्टकट आहे रे, खोबरं न डोळे. चांगले झाले का?
लय मस्त झाले. या तुम्ही बी नागपंचमीचे लाडू खायला आमच्या घरी. यावर्षी फक्त बेसनाचेच लाडू नाही केले, तर खोबऱ्याचे लाडू केले रुपानं.
का तुम्ही इथे फुटू राहिलं ना आता.
हां.
लहान लहान बांध, लहान लहान मस्त.
लहान लहान. चांगले लागतात का?
एक घासा नाही खाऊन पाय, नाही तर तो खोबरं खासा तुम्ही धरा हा करा.
खोबरं खाल्लं तर मी भुसकट फेकून देतो म्हटलं.
तेवढं खाना. हे लाईनच डब्यात ठेवावं लागते ना, याच्यावर ठेवली की तर माणूस बी नीड करे म्हणून सकाळून मला खोबरं टाकता का याच्यात?
हलक्या हलक्या हातानं बांधायचे आणि ठेव.